नमस्कार, मी प्रशांत देशमुख डेली न्यूजमध्ये आपले स्वागत करतो. आज आपण आलो आहोत अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील सुगांव बुद्रुक या गावी. सुगाव बुद्रुकमध्ये जाधव वस्तीजवळ रोकडे सर हे सद्गृस्थ ज्येष्ठ नागरिक आपली शेती करतात आणि शेतीजवळच शेतीला पाण्यासाठी त्यांनी विहीर खणलेली आहे. परंतु शेतकऱ्याचं दुःख संपता संपत नाही असं म्हणतात. त्याला कारणीभूत कधी प्रशासन असतं, कधी वेळी अवेळी पडणारा पाऊस असतो, तर कधी शेतकऱ्यांचे अहित पाहणारे उपद्रवी लोक देखील असतात. असंच रोकडे सरांच्या विहिरीत कोणीतरी केमिकल टाकून सर्व पाणी नाशवंत केलेलं आहे, खराब केलेलं आहे. ज्या पाण्यावर तीन एकर शेती फुलत होती, ज्या पाण्यावर घरचे आणि परिसरातील लोक पाणी प्यायचे, ज्या पाण्यावर पुढे हौद काढलेला आहे त्या हौदात जनावरे पाणी प्यायचे, त्यांचं पाणी कोणीतरी केमिकल टाकून खराब केलेलं आहे. आपल्यासोबत आहेत रोकडे सर, त्यांना विचारूया. सर, काय झालं विहिरीत केमिकल सदृश्य पाणी जे पडलं त्याने ते पाणी वापरण्याजोगं आहे का आता?
वापरण्याजोगं अजिबात नाही आहे. कारण ही गोष्ट आत्ताच नाही झाली, तर एकोणीसशे पंधरा, एकोणीसशे एकोणीस, ब एकोणीसशे बावीस आणि आता रात्री घडली ही.
एकोणीस, चोवीस.
रात्री अकरा साडे अकरापर्यंत आम्ही येत जात होते माणसं इथं, आणि इथून रस्ता असल्यामुळे अनेक जण जातात येतात. सार्वजनिक रस्ता ठेवलेला आहे आणि त्यामुळं प पाणी प्यायला थांबतात तिथं. शाळेतली मुलं येतात जातात, शेजारचे शेतमजूर वगैरे ते सुद्धा पाणी न्यायला येतात तिथं टाकीवर. आम्ही टाकी बांधली त्यासाठी मोठी. आणि सकाळी पा पाहायला गेलो की पाणी किती आहे शिल्लक, काल पाणी उठवलं होतं, किती पाणी शिल्लक आहे पाहतो तर एकदम ते पाणी निळशार झालेलं. आणि लक्षात आलं की इथून मागे जसे कोणीतरी काहीतरी केमिकल टाकले होते, कारण ह्यापूर्वी आम्ही त्याची लॅब टेस्ट केलेली आहे. त्या टेस्टमध्ये हे विषारी पाणी आणि अजिबात पिऊ नये, पिण्यास लायक नाही असा शेरा आहे पाठीमागच्या वेळचा. हो.
एकदा नाही, दोनदा नाही, तर काही एक एक दीड दीड वर्षाच्या अंतराने सलग चार वेळा सलग चार वेळा कोणीतरी यांच्या विहिरीत पाणी टाकलेलं आहे. उन्हाळ्याचे दिवस सुरू आहे, शेती पाण्याशिवाय होऊ शकत नाही, जनावरांना पाणी लागतं, प्यायला पाणी लागतं. काय सांगाल, किती लोक पाणी पित होते या विहिरीत?
तसे गण पन्नासच्या पुढं पाणी पितात रोज.
ह्या पाण्यामुळे जे नुकसान झालेलं आहे त्याची भरपाई कोण करून देणार हा एक प्रश्न आहे. काय सांगाल, काय झालं विहिरीला?
आमची छोटी मोटर टाकेल इथं विहिरीत, आम्ही घरी पाणी घ्यायले.
हं. हं.
आमचे छोटे छोटे बाळ आहे आणि हे ती दोन्ही माणसं आजारी, त्यांच्यात मी पण आजारीच आहे.
हं. हं.
आणि आम्हाला जर काही कमी जास्त झालं तर आमच्या घरच्यांनी काय करायचं?
हं.
बाळ ह्या बाल बारीक बारीक बाळांना जर काय कमी जास्त झालं तर काय करायचं? घराचं काम चालू आहे, मजूर आहे आमच्याकडं कामाला, त्यांचे छोटे छोटे बाळ आहे.
हं.
त्या लोकाच्या लोकांना जर काही कमी जास्त झालं तर आम्ही काय करायचं? आज आमचा पाण्याचा प्रश्नच बंद झालेला आहे. कुठून पाणी आणायचं आम्ही?
शेजारचे बी येतात.
ऐन ऐन उन्हाळ्यात कोणीतरी उपद्रवी माणसाने या विहिरीत केमिकल टाकून उपद्रव माजवलेला आहे आणि त्याचे बळी ठरू पाहत आहेत हे ज्येष्ठ नागरिक. पाणीच नसेल तर शेती पिकणार कशी? पाणीच नसेल तर जनावरे जगणार कशी? आणि पाणीच नसेल तर माणसांची तहान भागणार कशी? आपली काय अपेक्षा आहे? प्रशासनाने काय निर्णय घ्यायला पाहिजे यावर?
आता पाठीमागच्या वेळेस मी हे सगळी बाटली पाण्याची नमुना म्हणून नेला होता. पोलीस स्टेशनला गेलो की ते म्हणले तुम्ही आरोग्य खात्याकडून तिची टेस्ट करून आणा, त्याचा रिपोर्ट आणा. आरोग्य खात्याकडे गेलो मी तर त्या ते म्हटले की आम्ही याची तपासणी करत नाही, सरकारी आदेश असेल तरच तपासणी करतो. त्यांना मी सांगितलं की ह्या पाण्यावर मी आमचं कुटुंबच नाही तर जाणारे येणारे बरीचशी जणं अवलंबून असतात.
जाय वय जाय वय
अनेक जनावरं पाणी प्यायला येतात, मोठी टाकी बांधलेली आहे तिथं, त्यामुळं अनेक जणं मजूर शेतमजूर कुणी येतं.
जाय वय
तर हे सार्वजनिक म्हणजे हा परिणाम होतो म्हटलं या गोष्टीचा. ते म्हणजे नाही आम्हाला तसा आदेश नाही म्हणे, आम्ही प्रायव्हेट नाही ते तपासणी करू शकत.
जाय वय.
हो असं हो असं मला सहकार्य मिळालं नाही मागच्या वेळेस. हो.
प्रशासनाकडून देखील सहकार्य मिळत नाही. सरकार शेतकऱ्यांबरोबर असल्याच्या नुसत्या गप्पा मारतं, पण शेतकऱ्यांना वेळोवेळी दैनंदिन जीवनात ज्या अडचणी उभ्या राहतात त्यावर मार्ग काढण्यासाठी मात्र प्रशासनही सज्ज नसतं आणि सरकारही सज्ज नसतं. ज्येष्ठ नागरिकांवर आज ही जी वेळ आलेली आहे त्याला जबाबदार कोण? त्याची जबाबदारी घेणार कोण? प्रशासन घेणार, ग्रामपंचायत घेणार, सरकार घेणार? सर्व नेते राजकारणात व्यस्त असताना इथे निष्पाप शेतकऱ्यांना मात्र उपासमारीची वेळ येते आणि ह्या उपद्रव करणाऱ्या लोकांवर पोलिसांचा असू द्या किंवा प्रशासनाचा असू द्या, साधा अंकुशसुद्धा राहत नाही. वेळीच जर यांना पायबंद घातला नाही तर शेतकरी रस्त्यावर यायला वेळ लागणार नाही. यांची हीच मागणी आहे की प्रशासनाने काहीतरी ठोस उपाययोजना करून या उपद्रवी माणसांचा बंदोबस्त करावा. डेली न्यूजसाठी प्रशांत देशमुख, न्यूज ब्युरो, अकोले.